शिवसेना शिंदे गटाचे खासदार राहुल शेवाळे यांना सह देण्यासाठी शिवसेना ठाकरे गटाचे खासदार अनिल देसाई यांना दक्षिण मध्य मुंबईमधून उतरवल्याचे चित्र दिसत आहे. आज अनिल देसाई यांनी दक्षिण मध्य मुंबईमधील मानखुर्द आणि चेंबूर विभागात विविध कार्यक्रमांना हजेरी लावली आहे. अनिल देसाई यांनी मानखुर्द महाराष्ट्र नगरमधील कबड्डी सामन्याचे देखील उद्घाटन केले.
दक्षिण मध्य मुंबई मतदारसंघ अ, खरं तर कबड्डीच्या सामन्यांचं ओपनिंग होत आहे, लोकसभेचं ओपनिंग देखील झाल्याचं चित्र दिसत आहे. राहुल शेवाळे यांच्या विरुद्ध अनिल देसाई असं चित्र आता जवळजवळ स्पष्ट झालेलं आहे.
हा सामना कसा रंगणार?
चित्र दिसतंय, चित्र माध्यमं रंगवत आहेत. अजूनही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी यांनी अजून उमेदवार घोषित करायचे आहेत. एक शिवसैनिक म्हणून, एक शिवसेनेचा प्रतिनिधी म्हणून निश्चितच पक्षातर्फे जो उमेदवार शिवसेना पक्षप्रमुख देतील त्याचं काम हे आमचे सगळे कार्यकर्ते, मी स्वतःही कुठे असेल, जी ड्युटी असेल ती जशी तुम्ही करता त्या प्रकारच्या याने भावनेनं, तन्मयतेनं आणि तळमळीनं मी सुद्धा तेच करणार आहे. आणि आता करतोय, आपण फिरतोय. निवडणुका मगाशी बोललो त्याप्रमाणे निवडणुका असू द्यात नसू द्यात, परंतु शिवसेनेचं काम हे सातत्यानं सुरूच असतं. तुम्ही महाराष्ट्रात कुठेही बघा, त्यातलाच हा एक भाग आहे. आमचे विभाग प्रमुख प्रमोद शिंदे, पद्माताई शिंदे आमच्या महिला विभाग संघटिका आणि सर्व शिवसैनिक, युवा सेना, शिवसेनेच्या अंगीकृत संघटना, मूळ संघटना, शाखा प्रमुखापासून गटप्रमुखापर्यंत सगळे या कार्यामध्ये मग्न असतात. मग खेळामध्ये आज कबड्डी स्पर्धा असतील तर या खेळाला प्रोत्साहन देणं, इथल्या स्थानिक मुलांना प्रोत्साहन देणं, कबड्डीपटूंना, त्यातनं कोणतरी चांगला कबड्डीपटू निघाला तर त्याचा अभिमान निश्चितच सगळ्यांना राहील.
संजय राऊतांनी त्या दिवशी उद्धव साहेबांच्या समोर बोलून दाखवलं आहे की अनिल अ, देसाई हे उमेदवार असेल, मोठ्या संख्येने त्यांना इथून निवडून देण्यात येईल. आता देखील विभाग प्रमुखांनी अ, उल्लेख केलाय.
अर्थातच त्यांच्या सगळ्यांच्या शुभेच्छा आहेत, परंतु एक निवडणुका किंवा एक पक्षाची शिस्त असते, त्याप्रमाणे ज्यावेळेला पक्षप्रमुख अधिकृतरित्या नाव जाहीर करतील त्यावेळी त्या दिवसापासून काही संकेत आहेत, काही आपल्या नाही म्हटलं तरी एक शिस्त असते, त्याप्रमाणे आपण अपेक्षा करूया. साहेब जे जो आदेश देतील त्याप्रमाणे आपण
तुम्ही तुम्ही उभे राहिलात किंवा कोणीही उमेदवार असला तरी राहुल शेवाळेंच्या अ, बाबत कसा अ, लढा होईल असं वाटतं तुम्हाला?
लढा शेवटी मतदार ठरवतो. मतदारांना जी काय आश्वासनं, मतदारांना जे काही त्यांचे प्रश्न आहेत, त्यांच्या समस्या आहेत, त्यांना सोयी सुविधा, या सगळ्या गोष्टी लोकप्रतिनिधी देत असतात, वचनं देत असतात, जाहीरनामे जाहीर होतात, वचननामा शिवसेनेचा असतो, त्या माध्यमातून मतदार शेवटी ठरवणार. इथला युवक असेल, इथली गृहिणी असेल, इथला वयस्कर माणूस असेल, हे सगळे त्यांना आलेल्या अनुभवातून ठरवतील. शेवटी शिवसेना पक्ष, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि या संपूर्ण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जो प्रकार ज्या पद्धतीने झालेला आहे हे सगळं लोकं बघतायत. त्या याच्यामधनं एक मतदार जागरूकरित्या यावेळेला आपलं मतदान करेल अशी अपेक्षा आहे.
सर रश्मी
आपले पी ए दिनेश बोबाटे यांच्यावर गुन्हा दाखल होतोय, ईडीने गुन्हा दाखल केला आहे, सीबीआयची अगोदरची कारवाई आहे, कसं पाहताय याकडे?
दिनेश बोबाटे हे एका न्यू इंडिया ॲश्युरन्ससारख्या सरकारी म्हणजे फायनान्स डिपार्टमेंटच्या अंडर येणाऱ्या एका मोठ्या कंपनीचे स्वतः कर्मचारी आहेत. फार मेहनत करून लोकाधिकार समिती असू द्या, कर्मचारी सेना, विमा कर्मचारी सेना असू द्या, यामध्ये काम करतात. तिथं आतमध्ये कार्यालयीन याच्यामधनं कोणीतरी कंप्लेंट केली आणि त्याच्यामधनं सी बी आय किंवा ही आज E C I R E डीचं हे होतं आहे हे आज बातम्यांमधून कळतं आहे.
ED
परंतु याला पॉलिटिकल रंग किंवा कशा रीतीने रंगवलं जातं आहे हे बघून आश्चर्य वाटतं आहे. आता ज्या गोष्टी आहेत, ज्या एजन्सीने काढल्या आहेत त्याला व्यवस्थितरित्या ज्या पद्धतीनं त्यांना उत्तरं, जे शेवटी प्रश्न आहे त्यांनी प्रश्नचिन्ह उत्पन्न केलेलं आहे, त्या प्रश्नाला व्यवस्थितरित्या समर्पक उत्तरं देणं हे काम आहे त्याचं आणि तो करतोय.
सर
त्यामुळे कुठलं तरी काहीतरी गुण हे करणं हे आपण समजू शकतो. पॉलिटिकल रंग देणं किंवा माध्यमांनी तरी ते कृपया ते करू नये असं वाटतं, कारण कुठलंही या ज्या जोपर्यंत त्या ह्याचा निर्णय होत नाही तोपर्यंत कुठेतरी आपली गणितं मांडणं, त्या गणितामधनं काहीतरी हे करणं हा एक वेगळा भाग आणि ते त्याच्यात राजकारण आणणं हे ज्यांना ज्यांना वाटतंय, ज्यांना शोभतंय ते करतायत ते.
सर मंत्र्यांचे बंगले सकाळपासून चर्चेत आहेत. पाच महिन्याआधीच सगळं रिनोव्हेशन झालं होतं, तरी पुन्हा एकदा तीस कोटींचा खर्च दाखवला आणि आता पुन्हा एकदा तीन कोटींचा वापस एकंदरीत खर्चाच्या निवेदा ज्या आहेत त्या बाहेर आलेल्या आहेत. सत्तर टक्के काम आधीच पूर्ण झालं होतं तरी पुन्हा निवेदा आले आहेत. कसं बघतात या सगळ्या राज्य सरकारच्या बंगल्यांकडे?
आज महाराष्ट्राचं जो एक आर्थिक ताळेबंद, महाराष्ट्राला आता बजेट सेशन होईल आणि त्यामध्ये एक ताळेबंद परत लेखानुदान का होईना त्याप्रमाणे, कारण संपूर्ण बजेट तर मांडता येणार नाही, कारण तेवढा फुल पिरियड नाही आहे. जे मांडलं जाईल किंवा जो गेल्या वर्षीचा होता, रिवाईज एस्टिमेट काय आहेत, प्लान किती होता, काय तुमच्या प्रोव्हिजन्स होतात आणि या विशिष्ट गोष्टींवर ज्या तुम्ही म्हणताय बंगले मंत्र्यांच्या ह्याच्यावर, त्याच्यावरती झालेला खर्च हे सरकारने जे महाराष्ट्रासमोर असलेले प्रश्न, शेतकऱ्यांचे असेल, पिण्याच्या पाण्याचा फार मोठा प्रश्न आता संपूर्ण महाराष्ट्रात टँकरमुक्त महाराष्ट्र आपण करायला जातो तो कुठं गेलं? आज शिक्षण आहे, आरोग्य आहे, या सगळ्या गोष्टींवर जी काही तरतूद होती ती तरतूद पूर्ण झाली आहे का? शेतकऱ्यांना जो न्याय मिळाला पाहिजे, शेत अवकाळी पाऊस असेल, दुष्काळी भाग असेल किंवा अतिवृष्टीने झालेलं नुकसान असेल, या सगळ्या गोष्टींना आपण पुरं पडतोय का? आणि त्यामधनं जे काम सरकार करत नाही आहे, जे सरकार तुम्ही माध्यमातूनच प्रश्न विचारताय यामध्येच उत्तरसुद्धा आलं की जिथं जी जबाबदारी आहे ती जबाबदारी न ओळखता, जी जबाबदारी दूर ठेवून हे अशाच लोकांनूनही म्हणून जो काही भाग असतो अशा प्रकारचा प्रयत्न करणाऱ्या सरकारला येणाऱ्या निवडणुकांमध्ये मतदार जागा दाखवतील.
या एक विशेष अधिवेशन घेण्यात आलं, मात्र जरांगे पाटील अजूनही खुश नाहीत, हा देखील एक मोठा प्रश्न आहे.
सर सेवा सेवानिवृत्त
आणि तीन तारखेला रास्ता रोको संपूर्ण महाराष्ट्रभर करण्याचं आवाहन केलंय, कसं पाहताय याकडे?
मराठा समाजाला आरक्षण मिळणं हे खरोखर अत्यंत गरजेचं आहे. त्याच परीनं इतर समाजांचे, मग ओबीसीचे असतील, इतर समाजाचे प्रश्न जे आवासून उभे आहेत त्यांनासुद्धा आरक्षित करणं हे सरकारचं कर्तव्य आहे. आणि यामधनं व्यवस्थितरित्या अभ्यास करून आरक्षण जे आता ते म्हणतायत दिलं ते न्यायालयात टिकलं पाहिजे, ते टिकेल अशी आ आशा आहे. कारण मराठा समाज हा खऱ्या अर्थानं आज वर्षानुवर्ष ते आरक्षणासाठी हे करताय, त्यामुळे त्या समाजाच्या समस्या आहेत. ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता जे त्यांना त्यांचा हक्क आहे तो त्यांना मिळाला पाहिजे. इतर समाजाच्या ज्या काही त्यांचंसुद्धा आरक्षणाचं धनगर समाजाचं आहे त्या ह्यालासुद्धा लक्ष देणं आणि ते कर्तव्य पार पाडणं हे समाज आज सरकारचं आद्य कर्तव्य आहे. आणि ते मला वाटतं जर ते करू शकले नाहीत तर मतदार हे सगळं ब पाहतायत, बघतायत, लोक सुजाण आहेत महाराष्ट्राचे आणि ते आता दिलेलं आरक्षण हे टिको अशी प्रामाणिक इच्छा आहे.
रस्ता रोको झाला महाराष्ट्रभर.
सर सर कर्तव्याची बा कर्तव्याची चर्चा झालेली आहे. महाराष्ट्र पोलीस तीस पस्तीस वर्ष सेवा करतात, पण त्यांचा आता सेवानिवृत्ती ही साजरी करू नका असे आदेश जे आहेत ते रश्मी शुक्ला यांनी दिलेले आहेत. तुमच्या काळात त्यांची चौकशी झाली होती. पोलीस पस्तीस वर्ष सेवा केल्यानंतर त्यांच्या सेवानिवृत्तीचा कार्यक्रम घेऊ नका, व्हायरल करू नका असे थेट आदेश रश्मी शुक्लांकडून काढण्यात आलेले आहेत.
प्रदीर्घ काळाची सेवा दिल्यानंतर सेवानिवृत्तीचा हा एक फार हृदय असा भाग असतो, भावनिक भाग असतो. ज्या खात्यामध्ये, ज्या डिपार्टमेंटमध्ये आपण आपली अव्याहत सेवा दिली तो कर्मचारी मग पोलीस असेल किंवा इतर डिपार्टमेंटमधले सुद्धा असेल, एक कौटुंबिक सोहळा असतो. एक त्यांच्या गुणांचं, त्यांनी केलेल्या सेवेचं एक चांगल्या रीतीने आपण त्यांना निरोप देत असतो. आणि यावर जरी रश्मी शुक्ला यांनी अशा प्रकारचं ज्या महासंचालक आहेत त्यांनी जर असं हे केलं असेल तर त्यामध्ये मला वाटतं अशा प्रकारचा त्यांचा विचार असू शकतो की याचं पब्लिकली हे करणं याच्यापेक्षा तुम्ही आपल्याच डिपार्टमेंटमध्ये किंवा त्यांच्या प्रांगणामध्ये, त्यांच्या हॉल सभागृहांमध्ये अशा प्रकारचं करणं हे फार गर गरजेचं आहे. कारण निवृत्ती आणि त्यानंतरचा भाग एक फार जरुरी असतो, कारण समाजासाठी ज्यांनी सेवा दिलेली असते ते निवृत्त झाल्यानंतरचा काळ याच्यासाठीची त्यांना एक जे प्रेम माया लागते त्यासाठीचा हा निवृत्ती सोहळा असतो. मला वाटतं या याच्यामध्ये सुद्धा महाराष्ट्राची संस्कृती आहे.